K-G बैल प्रेमी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. तर आज आपण आलेलो आहे बनपुरी या मैदानामध्ये. बनपुरी मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहूया. दादा नमस्कार. कुठलं गाव? कुशेगाव. आज कुठला बैल आणलाय? लक्षा. लक्ष आज गट पास झालाय ना? आज अं, कुणासोबत पळाला होतो?
गणेश पवार.
गणेश पवार.
हा,
नाव काय? नाव वाच.
लाडू सोबत पळाला का? चांगली गाडी पळाली आज ना वासरा सोबत. हे तो मैदान हो लक्षाचं
लक्षात सातवा आठवा आहे.
सात वाटो आहे का? गुलाल किती झाले त्याचं?
दोन झाले.
दोन झाले ना. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव काय हो आपल्या?
बावऱ्या.
बावऱ्या. कुठल्या गावचा बावऱ्या?
खटावचा.
खटावचा.
हम्म.
बावऱ्या आज सोळाव्या गटात गटपास झालाय आहे ना?
हा.
आज कोणासोबत नियोजन?
नियोजन त्या विरकरवाडीच्या मानक्या बरोबर होतं.
होय, चांगली गाडी पळाली.
हम्म. हो, पळायचं आहे.
किती मैदान झाली हो गुलालाची त्याची?
मैदान तशी भरपूर आहे ती त्याची.
होय.
हम्म त्यो याचा आपल्या सुमित भाड्याचा शंभू बिंबू त्याबरोबर फायनलला केला बैल आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. बर.
मित्रांनो, उत्तम भाऊ वाटेगाव यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज अं, चांगलं नियोजन केलेलं. भाऊ आज बलमा सोबत नियोजन केलेलं.
हो, बलमा सगळं.
चांगलं नियोजन आज केलेलं आहे. पहिल्यांदाच पायरा हा.
हो, पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फलटण अं, शेजारी टाकळवाडीकरांचा लाडू पण सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत लाडूचं नियोजन केलेलं आहे?
पुसेगावचा लक्ष लक्ष.
पुसेगावच्या लक्षासोबत.
हम्म.
आज वासरानं चौदाव्यात गट पास केलाय.
हा.
चांगली गाडी पळाली आज.
हो.
किती मैदान झाली वासराचे?
वासराचं तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान.
तिसऱ्या मैदानात त्यानं गट पास केलाय.
हाय, चांगले पळते ना.
हम्म. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्ते, बोला.
कोणतं गाव?
एडेनी पण.
एडे निपाणी. बैलाच नाव काय आपल्या?
दिलभर. दिलभर.
दिलबर. दिलबर अं, नवव्यात गट पास झालाय. आज कोणासोबत पळाला हो?
आज निगडीचा सोने.
निगडीचा सोन्या. आज चांगली गाडी पळाली मग तुमची.
चांगली गाडी होती.
आहे का ना?
चांगली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. कुठून आलाय?
बुलढाणा.
बुलढाणा. आपला बैल आठव्या गटात गट पास झालाय.
हो.
काय नाव आहे त्याचं?
लकी.
लकी.
हा.
गावटे आहे.
हा.
आज कोणासोबत पळाला हो?
घरचा चालू.
घरचाच आज पळाला.
हो.
होय, मग चांगलं नियोजन आज केलेलं आहे ना?
हो. हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, विरकरवाडीकरांचा महबूब पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज बकासूर सोबत पळाला तो. कसं केलेलं बाया नियोजन आज? हा, बकासूर सोबत. होय.
सगळ्या मुलांची इच्छा होती सोबत, त्यामुळे नियोजन झालं.
होय, हा. होय. आज पहिल्यांदाच बाहेर झाला ना?
हो.
आहे ना? त्याचे किती मैदान झाली हो आतापर्यंत?
पन्नास झाली, पन्नास.
पन्नास एक झाली का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नमस्कार. कुठून आलाय?
माहिनी.
माहिनी.
काय वासराचं नाव काय आहे?
किस्मत.
किस्मत आज अकराव्यात गटपास झालाय.
हो.
आज कुणासोबत पळाला?
जलवा.
जलवा बबलू ड्रायव्हर.
बबलू ड्रायव्हर.
चांगलं नियोजन केलं मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सरपंच समीर भैया चव्हाण नेर आणि राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा तेजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज कुणासोबत नियोजन केलेलं होतं त्याचं? हा, आज कुणासोबत केलेलं?
सरांच्या सरजा बरोबर, निंबाळकर सरांच्या सरजा बरोबर.
होय, आज चांगलं नियोजन केलेलं.
हो, चौथ्या गटात गाडी पळाली, सहा नंबर तासावरून चांगली गाडी पळाली.
हा, ही घरचीच गाडी आहे ना.
हो, घरची गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा बाहुल्या पण पाचव्या गटात गटपास झालाय, सेमीसाठी पात्र. बाबा, आज कोणासोबत पळाला तो?
नाही.
हा,
सुंदर इसापूर.
विसापूरकराचा सुंदर. होय, मैदान लय झाली बाहुल्याची गाव आतापर्यंत फायनल आहे का ना. शुभेच्छा बाबा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव आपल्या?
बैलाचं नाव सुंदर आहे.
सुंदर. सुंदर आज तिसऱ्या गटात गटपास झालाय.
हो, सुंदरच आहे.
आज कोणासोबत पळाला हो? कुठला सुंदर?
सुंदर आसनगाव. आसन
आसनगावकरांचा सुंदर. चांगलं नियोजन केलेलं आज मग.
चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हुबारवाडीकरांचा मोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत दादा नियोजन केलेलं त्याचं?
कलेडोनकरांचा.
हा, सुंदर सोबत. चांगलं नियोजन आज केलेलं. मोन्यानं गट पास केलाय आठव्यात. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाया नमस्कार.
नमस्कार.
काय हो बायलाच नाव या?
पुष्पा.
पुष्पा कुठल्या गावचं आहे हो?
हो, दिघंचीचा, खरेदी आपली जालन्याची.
दिघंची. अहो, हे जातीने हे गावठी दिसतोय आहे का नाही?
हो, गावठी गावठी. हो.
आज कोणासोबत पळाला?
ह्यो रफ्तार कराडकरचा आहे, त्याचा रफ्तार नाव आहे, त्याच्यासोबत पळाला.
हा, होय. हे तो मैदान आहे त्याचं
ह्यो आपल्या इकडे आल्यानंतर याचं पहिलं मैदान आहे, पहिलंच आहे.
पहिलेच आहे का? चालतंय, पहिल्या मैदानात गटपास झाला.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नव्यात गटपास झाला.
हो, सोन्या.
काय नाव आहे हो त्याचं? सोन्या. कुठल्या गावचा?
पवार निगडी, साताऱ्यापाशी.
पवार निगडी, सातारपाशी. आज कोणासोबत पळाला हो?
आज तात्यांचा दिलबर.
दिलबर सोबत पळाला. शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
पाचव्या गटात गटपास झालाय. काय नाव आहे बैलाचं?
पठाण.
पठाण.
हो.
कुठल्या गावचा?
विसापूर बोबडेवाडी.
बोबडेवाडी विसापूर.
हम्म.
होय, आज कोणासोबत पळाला हो?
शारदा पाटील त्यांचं पावले.
बाहुल्या सोबत पळाला. आज चांगला पायरा केलाय है ना.
हो हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
विनोद विजय मदने, फलटण.
होय, कुठलं गाव तुमचं? फलटण. काय आपल्या बैलाचं नाव? स्वराज. स्वराज आज पहिल्याच गटात गटपास झालाय.
आज कोणासोबत पळाला हो?
आज अं, ढवळवाल्यांचा, लोखंड्यांचा पवन म्हणून खोंड आहे.
हा हम्म किती मैदान आहे स्वराजचं हे?
स्वराजचं मैदान हे बरेच मैदान झाले आतापर्यंत, जवळजवळ पंधरा सोळा मैदान झाले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव दादा?
म्हसवड पर्यंत गाव आहे.
होय, काय नाव आहे वासराच आपल्या?
ही सर्जन शंकर.
सरजा. आणि ह्याच शंकर.
शंकर.
आज घरच्या गाडीनं गट पास केलाय, चांगलं नियोजन केलंय मग आज.
हो, गटपाजा.
आज काय ह्या वासराच किती मैदान आहे हो?
हे तिसरंच मैदान आहे. तिन्ही तीन वेळा गटपास आहे.
तिन्ही वेळा गट पास आहे, मग चांगली पाहिजे वासरा. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय व्हायलाच ना आपल्या?
सुंदर.
सुंदर. आज तिसऱ्या गटात गट पास झालाय, चांगली गाडी पळाली मग आज.
हो.
गट पास झाला म्हणलं. आज कोणासोबत पळाला?
बोबडेवाडीचा सुंदर.
बोबडेवाडीकरांचा सुंदर. होय, चांगलं नियोजन. कुठून पळतो, कुठल्या खांद्यानं?
दोन्ही खांदी पळतो बाहेर.
बाहेरून का?
हा, दोन्ही खांदी बाहेर.
चालते, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांचा रायफल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. नमस्कार.
नमस्ते.
आज नियोजन चांगलं लावलेलं पायऱ्याचं आहे का ना?
नियोजन लावले चांगलं आज. हो, चांगली पलटी, म्हणजे पलटणला बुलेट नाही एक नंबर केला पण
ही गाडी चांगली पळते. हा, गाडी ही गटून पळते एकदम.
चांगली पलटी.
ही बाबा पण काय मस्त आहेत तुमच्या सोबत. हा, आहे का ना?
रायफल सोबत असतात काही. हॅलो, धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव आपल्या?
पवन ढवळकरांचा पवन.
ढवळकरांचा पवन. आज पहिल्याच गटात गट पास झालाय पवन.
हो, पहिल्याच गटात.
हा, आज कोणासोबत पळाला होतो?
विंचुर्णीचा स्वराज म्हणून आहे.
विंचुर्णीचा स्वराज.
फलटण तालुक्यातला, दोन्ही बैल फलटण तालुक्यातला.
होय, किती मैदान झाली होती त्याची?
अं, पवनची का?
हा,
आता जवळजवळ पाच सहा गुलाल आहेत त्याचा.
पाच सहा गुलाला येते. होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज भैया चांगलं नियोजन केलेलं सरांनी केलेलं, चांगली गाडी पळाली आज, आहे का ना?
सरांनी केलेलं.
तेजा बरं, ही घरचीच गाडी ना? चालतंय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. नमस्कार.
हा, नमस्कार.
राजानं गट पास केला आज सातव्या गटात.
हा.
आज रायफल सोबत नियोजन केलेलं, चांगली गाडी पळती आहे,
हा, आता काय सारी बघते ते काय.
सगळी वागते ती.
हम्म.
राजा आज चांगला फवाऱ्यात आहे का हो? आहे का नाही?
हा, हाय
गाडी चांगली आज पळाली बरं का, आहे ना?
पळाली. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला बाबा.
Thank you.
मित्रांनो, मोहिल शेठ धुमा सुसगाव यांचा बकासूर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भैया, मैदानावर तुम्ही पण असता बकासूर सोबत काय मग, आहे ना?
बोला. होय.
किती दिवस झाले आता मैदानावर बकासूर सोबत?
अं, झालं की महिना.
महिना झाला ना?
होय.
आज चांगला वेगळाच पायरा केलेला, म्हणजे आतापर्यंत नाही असा फ्रेश.
नवीन नवीन फ्रेश.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज अं, कोणासोबत पळाला आज भैया? होय बलमा?
बालमाज उत्तम बाजी सरजार पळाला.
होय, गाडी बघितली का आज पळताना?
पळली बघितली. एक नंबर पळली, एक नंबर, एक नंबर.
चांगली पळाली. आज नवीन नियोजन केलेलं आहे का ना?
नवीन नवीन. होय, पायरा नवीन केला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.